तुम्हाला सर्वांना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा तुला पण, तुला पण,
सगळ्या ताईंना, मावशी नाही मी मेसेज केला होता.
सगळ्या युट्यूब फॅमिलीला.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. चला, आज आहे आठ मार्च, तर सर्वच ताईंना आज जागतिक महिला दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. Happy women's day. Video तुम्हाला उशिरा येतोय, काल मी पोस्ट टाकलेली होती सर्व ताईंना. तर चला, रोजच आपलं डेली रुटीन, तेच तेच कामं. तर आज मी थोडंसं उन्हाळ्याच्या वाळवणीचे पदार्थ करणार आहे. तर चला, आंघोळ झाली, केस धुतले मी, जरा वेळ टॉवेल बांधला केसांना आणि आता सर्व काही किचनची साफसफाई माझी आवरलेली आहे. चला कामाला लागते आणि आजचा दिवसभरचा व्हिडिओ तुम्हाला शेअर करणार आहे, तर नक्कीच स्किप न करता बघत राहा. कपडे मशीनला लावून दिलेले होते ना, पटकन सुकले. सकाळी सकाळी ओट्यावरती ऊन पण पटकन पडतं, त्यामुळे मग वरती काय टेरेसवरती टाकले नाही, इथंच टाकले, तर सुकलेले. चला घड्या करून कपाटामध्ये ठेवून देते. तर इथं मी ना बटाटे घेतलेले आहे चकलीसाठी, मला आहे ना टाकायचे आहे थोडेसे, छोटे छोटेच टाकते मी, जेणेकरून पटकन ते उकडतील. इथे मी ना साबुदाणा भिजत टाकलेला होता रात्री झोपण्याच्या आधी आणि छान मस्त झालेला आहे. अडीचशे ग्रॅमच टाकलेला आहे, खूप जास्त घेतला नाही मी. आणि बटाटे पण जवळपास अर्धा किलोच्या आसपासच टाकले, म्हणजे बटाटे आपण जितके घेऊ ना त्याच्या अर्धा आपल्याला साबुदाणा वापरायचा आहे. चकलीमध्ये मी फक्त साबुदाणा आणि बटाटा वापरते, यामध्ये वरई अजिबात वापरत नाही, कारण जास्त उपवास आम्हाला सोमवारचा चतुर्थीचा असतो ना, आणि सोमवारला चतुर्थीला वरई चालत नाही, म्हणजे भगर, म्हणून मग मी नाही टाकत. बटाटे मी ना सोलून घेतले. तर इथे मी आता पातेलं घेतलेलं आहे एक आणि चाळण घेतली आहे, चाळणीनेच बारीक करणार आहे बटाटे, पटकन होतात. ग्लास घ्यायचा एखादा आणि अशा प्रकारे बारीक करून घ्यायचे.
तर हा बटाटा आता आहे ना पूर्ण बारीक झालेला आहे. यामध्ये ना गाठी अजिबात राहून द्यायच्या नाही बटाट्याच्या, नाहीतर मग चकलीमध्ये ना ती अटकते आणि तुमची चकली पटकन व्यवस्थित पडणार नाही. आता मी आहे ना यामध्ये लाल तिखटऐवजी हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, थोडंसं पाणी टाकून. पाण्याला उकळी आली आहे. आता आपण साबुदाणा पाण्यामध्ये टाकून देऊ. मी साबुदाणा थोडासा आहे ना एक्स्ट्रा घेतलेला आहे पावशेरला, अडीचशे ग्रॅमला. जर पाणी कमी वाटलं ना तुम्हाला तर तुम्ही यामध्ये अजून थोडंसं गरम पाणी करून टाकू शकता. बाजूच्या शेगडीवरती थोडंसं पाणी गरम करून राहून द्यायचं, कारण साबुदाणा आहे ना पाण्यामध्ये टाकल्यानंतर तो फुगतो खूप. तर इथं थोडंसं पाणी अजून लागेल. यामध्ये ना आता मीठ टाकायचं आहे, तर चवीनुसार टाकायचं. खूप जास्त मीठ टाकायचं नाही वाळवणीच्या पदार्थांना, कारण पदार्थ आहे ना वाळल्यानंतर खारट होऊ शकतो. तर एकच चमचा मी मीठ टाकलं आहे. हिरव्या मिरच्या आहे ना मिक्सरला पाणी टाकून थोड्याशा वाटून घेतल्या आहे. गरम पाणी टाकते मी, सर्व टाकते. इथे पाणी टाकायला आहे ना अजिबात घाबरायचं नाही. मिश्रण आपल्याला थोडंसं सैलसरच करायचं आहे. जर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी टाकून साबुदाणा शिजवून घेऊ शकता. आता हे ना व्यवस्थित थोडंसं आहे ना पाच ते दहा मिनटं आपल्याला शिजवायचं आहे, कारण साबुदाणा आहे ना थोडासा ट्रान्सपरंट झाला पाहिजे. तोपर्यंत हे सारखं असं हलवत राहायचं, म्हणजे खाली चिटकू नये साबुदाणा आणि जळू नये. त्यामुळे मग एक सारखं असं हलवत हलवत त्याला शिजवायचं आहे आपल्याला. यावरती ना आता मी झाकण ठेवते, एक पाच मिनिटाला वाफू देऊ, म्हणजे साबुदाणा ना छान मस्त शिजेल. मस्त साबुदाणा इथे ट्रान्सपरंट दिसायला लागलेला आहे, छान फुगला पण आहे आणि पूर्ण असं शिजला पण आहे. हे बघा, असं झालं पाहिजे आपलं हे मिश्रण. खूप जास्त घट्ट नका करू, नाहीतर मग चकली दाबायला आहे ना थोडा त्रास होईल तुम्हाला. थोडंसं असं सैलसरच ठेवा आणि वाटलं तर थोडंसं आहे ना खाऊन बघायचं मीठ आणि मिरची व्यवस्थित आहे की नाही.
सर्व पदार्थ एकजीव झाल्यानंतर आहे ना थोडंसं पीठ खाऊन पाहायचं, जर अळणी वाटलं तर यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं. तर मी थोडंसं मीठ टाकलं कारण थोडंसं नॉर्मल अळणी वाटलं मला. आणि तिखट पण तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर. चला व्यवस्थित आता हे मिक्स झालंय. वरती टेरेसवरती जाऊ आता. सोऱ्या घेतलाय मी पितळी चकलीचा आणि उन्हामध्येच चकली सुकवायची आपल्याला. इथे धन वाळत टाकलेलं आहे, मसाल्यासाठी लागतं ना ते उन्हामध्ये टाकलंय. आणि तिकडे मिरच्या. तर सोऱ्यामध्ये ना चमच्याने भरायचं, म्हणजे हात ना जास्त भरत नाही. अशा प्रकारे करायचे. बघा इझिली पडतंय, जास्त दाब द्यायची गरज नाहीये. आज मी तुम्हाला हिरवी मिरचीच्या उपवासाच्या चकली दाखवल्या, अशाच प्रकारे नक्की करा. आणि तुमच्याकडे जर सोऱ्या नसेल तर तुम्ही काय करा, दूध पिशवी असते ना ती रिकामी झाल्यानंतर आपण फेकून देतो, त्यावेळेस ती स्वच्छ धुवून त्यामध्ये हे मिश्रण भरा आणि त्याला होल पाडून चकल्या करू शकता, त्याने पण पटापट होतात. आणि ह्या चकल्या आहे ना उन्हामध्ये सुकवाव्या लागतात, सावलीला सुकत नाही त्या, कारण पापड वगैरे सावलीला सुकले जातात पण चकली जरा जाड असते. खूप छान झालेल्या होत्या, तर नक्की करून बघा. मला तर खूप ऊन लागलं कारण मी खूप जास्त उन्हामध्ये जात नाही, पण थोडा वेळ मी ह्या चकल्या केल्या तर पटापट करून घेतल्या अशा प्रकारे. मस्त असे इथे मी पोह्याचे डोसे बनवले, मस्त इन्स्टंट असे पोह्याचे डोसे बनवले मी, एकदम झटपट होतात. तर रेसिपी डिटेलमध्ये येईल तुम्हाला माझ्या चॅनलवरती, तर तिथे जाऊन नक्की बघा. खूप भारी झालेले आणि अजिबात वेळ लागला नाही याला. तर मी तीस मिनिटाच्या आतच बनवले. त्यासोबत चटणी खोबऱ्याची शेंगदाण्याची बनवली आणि राहुलला देते नाश्ता करायला. चला या सकाळी सकाळी मस्त नाश्ता करायला तुम्ही पण. हे बघा हातावर घेऊन दाखवते तुम्हाला, एकदम स्पॉन्जी झालेले आणि खूप मस्त लागतील. तर मी आता राहुलसाठी हे ताट तयार केलेलं आहे.
मम्मी झालं का नाही?
काय रे झालं झालं,
भूक लागली जास्त.
घे तुझ्या आवडीचा डोसा. राहुलला आहे ना उत्तप्पा डोसा म्हणजे हलके फुलके पदार्थ खायला खूप आवडतं आणि असं पटकन होणारी रेसिपी आहे.
हम्म.
तर आता तो सांगेल तुम्हाला. टेबल घ्यायचा ना रे, नाही त्याच्यावर खूप पसारा आहे. तर चला आता मी बाकीचे करून घेते.
हे कशाचे बनवले?
पोहे आणि रवा आणि साजूक तुपामध्ये भाजले, तेल नाही लावलं.
मस्त झाले. नरम नरम झाले मस्त.
छान झाले ना? त्या दिवशी मी मस्त कुरकुरीत केलता, आज एकदम स्पॉन्जी केला आहे.
हम्म. हम्म. असं आवडतं मला असं.
हम्म.
हाय सर्वांना, रात्रीचे दहा वाजले. परत मी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण आज आहे ना मी चालले आहे पूजाच्या ऋतूच्या घरी. तर खूप साऱ्या ताईंना ऐकून आनंद झाला असेल ना, तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पूजा पण दिसेल. तर कशासाठी चालू आहे तिथं गेल्यानंतर सांगते तुम्हाला. राहुल माझ्यासोबत येतोय आणि मी ना सकाळची साडी बदलली आणि ही ब्लॅकच नेसली आहे. चला थोडंसं फ्रेश झाली. दिवसभर तर आमचं सर्व काही कामाचा पसारा आवरत होतो आम्ही. राहुल पण पॅकिंग कुरिअरचं सर्व काही चालू होतं त्याचं पण. चाल रे,
चला.
खाय खाय खाय. गुड्डू कधी आला? अरे वा, आणि दादू शुभम ते येऊन गेले.
येऊन गेली.
तू कधी आली?
मी पण आताच आले.
फ्रेश झाली का?
हम्म.
कापला तुम्ही केक?
नाही कापायचं.
केकचा बॉक्स तर सेमच वाटतोय मला.
मग
एकाच शॉपमधून आलेले केक येते.
तुम्ही एका दुकानातून आणले वाटतं.
केक पण एकाच दुकानातून आणला दोघांनी.
तुम्हाला सर्वांना वुमन्स डेच्या खूप खूप शुभेच्छा.
बोला बोला.
शुभेच्छा तुला पण, तुला पण,
नाही, सगळ्या ताईंना मावशी नाही, मी मेसेज केला होता.
हो
सगळ्या युट्यूब फॅमिलीला,
अर्धच बोलले, बोल ना आता पूर्ण.
सगळ्या ताईंना, मावशींना, काकूंना, आत्यांना, सगळ्या
हो का?
मामींना, का
मामींना, सगळ्यां
हा, ऐका ना, मी ते अमोल दादा
सगळ्यांना.
सगळ्यांना युट्यूब फॅमिलीला महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आहे ना, त्यांच्या बर्थडेला आलोय मी त्यांच्या घरी. नाही, ऐका ना, मला आहे ना टेक्स्ट मेसेज करा.
चला, आज ऋतू पूजा दोघी पण तुम्हाला दिसल्या व्हिडिओमध्ये. आणि ऋतूचे मिस्टर बाहेर गेले का?
एक एक टेक्स्ट मेसेज करा की कॉल करा तुम्ही, मी समोरून करेल.
अगं नेमकी तू यायच्या आधीच केक कापायला गेलाय.
कारण कधी कधी ना कॉल खूप येतात, तर मग काढले जात नाही.
पोळ्याचा फोन येत होता कधीचा.
मी ना पूजाला फोन केला होता, म्हटलं तू आली की मग मी येते, कारण सर्वांनाच पूजाला बघायचं राहतं.
नाही तसं काय नाही.
नाही तर आम्ही लवकर पण आलो असतो, पण म्हटलं चला आता हे आल्यानंतरच आपण केक घेऊन जाऊ आणि मग मस्त बर्थडे सेलिब्रेशन करू.
हो हो.
तुम्हाला सांगितलं नव्हतं ना, माझ्या दाजींचा म्हणजे ऋतूच्या मिस्टरांचा बर्थडे.
दाजींचा बर्थडे.
जणांना बोलवायचे.
झाले का रेडी?
झाले वरती येतो.
तोपर्यंत मला माझी
गायत्री, वुमन्स डेच्या तुला खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण डे बापरे,
हे वरती काढले ते कपडे.
खूप लेट काय शुभेच्छा दे ना आम्हाला.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा
तुम्हाला वुमन डेच्या हार्दिक शुभेच्छा.
हा
सगळ्या सबस्क्रायबर ताईंना वुमन्स डेच्या हार्दिक शुभेच्छा.
हा तुम्हाला पण वुमन्स डेच्या शुभेच्छा.
माझ्या माझं लक्षच नाही, माझं इकडे लक्ष आहे.
हाय.
हम्म.
हम्म.
बसा.
छान आहे.
देताय का?
ए, हा केक सचिनने पाठवला बरं का?
ओवाळायचंय का ऋतू?
सचिन बेकरी.
अच्छा अच्छा अच्छा.
कोणता?
आता ते सचिनचा
येलो.
बेकरीच्या मालकाने पाठवला आहे का?
मला फोन आला होता, काय रे आहे नाही. हा, बेकरीच्या मालकाने.
हा राहुलने आणला. हा पण छान आहे, दोन्ही पण छान आहे.
हिंदीत बोलता मराठी
मराठी कळतं का?
मग मराठी बोलतो ना तो.
मग पूर्ण बोलतो ना मराठी पूर्ण.
आणलं कळत नाही त्याला.
ओवाळायचं आहे का?
घरात आहे काय रे?
यश
घरी या ना घरी.
काल वुमन्स डेच्या दिवशीच ऋतूच्या मिस्टरांचा पण बड्डे होता आणि काल तर बऱ्याच महिलांनी एन्जॉय केला असेल, कार्यक्रम अटेंड केले असेल, पण आम्हाला कोणालाच कुठे जायलाही जमलं नाही. वुमन्स डे साजराही केला नाही. कामाच्या धावपळीमध्ये, गर्दीमध्ये पूर्ण दिवस कसा निघून गेला तेही समजलं नाही. गायत्री पण आली होती, भारती मावशीची सून, आणि दादू, वैश मावशीचा मुलगा गुड्डू, ऋतूचा भाऊ, तोही आलेला होता. आम्ही सर्वांनी मग इकडे येऊन आहे ना ऋतूच्या मिस्टरांचं बड्डे सेलिब्रेशन केलं. सर्वांनी ऑप्शन केलं, ऋतूने नाही केलं कारण तिला करायचं नव्हतं. <laughs> लाडू.
या.
दे इकडं चल.
हा.
हम्म. आता केक कापून घ्या ना. ऋतू तुझा आहे ना केक कापायला.
नाही.
तुला इकडून जाऊ घ्यायचंय का?
माझं इकडचं आहे.
काही बरं.
देवाने असे दोन अँगल वेगळे बनवले का?
हा, इकडचं फेस वेगळं.
हाईट कशी स्लोप मध्ये, स्लोप मध्ये.
आणि ऋतूला तिकडून गेलं तर अजून अण्णा.
हा, मग स्लोप परफेक्ट होईल नाही का?
हा ना. एकदम परफेक्ट स्लोप मध्ये.
मरा ना तू उभी गणेशच्या बाजूला उभी राहा.
ए पूजाच्या बाजूने राहू.
हा ए
अण्णा घे रे फोटो.
अय अण्णा तू घे, ऋतूला जाऊ दे.
धर
साईडला उभी राहा.
स्लोप स्लोप घ्यायचा आहे का?
हा, आता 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 व्यवस्थित.
खरंच हेअरस्टाईल मुळे
दोन.
स्लॉप झालाय <laughs> असं.
थोडा
दिसते ना सारखी सारखी.
हेअरस्टाईल.
तुला उपास आहे का मम्मी?
पहिला दे.
नाही विचारलं मी.
उभंच
कोणताही कार्यक्रम असो, फंक्शन असो, फोटो काढल्याशिवाय आपण काही राहत नाही. आम्ही सर्वांनी फोटोशूट केलं. मिस्टर काही दिसत नाही तुम्हाला कारण ते ना जागरण गोंधळाला गेले होते. तुम्हीच पेटवणार आहे का तुमच्या बर्थडेचा? आहो थांबा.
मग हे काय काय राहू दे, राहू दे, राहू दे. ते उडल ना.
हा, हॅपी हॅपी बर्थडे टू. जा ना खाऊ घाला जा.
घेतलं का नाही?
घेतला.
पाच जिंदाबाद भाऊ.
माझ्यासमोर
हम्म, तेच
नाही, फोटो काढला
नाही.
धरून
नाही बरं झालं ना, खाऊ घालून काही गरज नाही.
कोणाच्या
शेजारमध्ये असं इतिहास होईल.
काय?
म्हणजे काय होतं?
काय चेष्टा लावून टाकली मी, काय चेष्टा लावून टाकली,
झोपेत मार.
तुम्हाला दोघांना
खाते ना
काय
हो.
बर्थडे होता
तुम्ही फोटो काढताय का मी व्हिडिओ काढते?
कसं आहे ना, वाढदिवसांना तो नाव टाकणार.
जरा धर ना पूजा.
काय?
आता तुमच्या दोघांचा का?
तेच चॉकलेट ये गणेश.
तेच तेच खाऊ.
इधर रे फोटो काढा, चांगला काढा.
थोडं कसं माझ्या गांठी करणे नाही
घ्या हो.
अधिकाऱ्यांच्या मीटिंगला बसायचे.
समोर पहा.
अण्णा बघा फोटो काढतो.
काय चालू काय?
त्यांनी काय धरली मेणबत्ती?
मेणबत्ती.
म्हटलं मेणबत्ती धरली का काय?
आमच्या घरी.
ये चालू काय बाबू.
हम्म.
ओके.
आम्ही झालो भाजी झाले पाडा होते आमचं.
काय डायरेक्ट
पप्पांना घेऊन जाऊया.
एवढा पप्पांना.
एवढा एवढा.
हम्म. चला आता येऊ का आम्ही? नाही नाही, आता येतो येतो येतो, अजून खूप काम आहे घरी. नको, जेवण झालं आमचं, जेवण करून आलो आम्ही. हम्म.
काय चाललं?
चला येऊ का?
हो, बाय बाय.
हा, bye bye Gayatri, bye Dadu, Guddu bye, Pooja bye.
Like करा, कमेंट करा, सांगा कसं वाटलं.
बघा, आजचा व्हिडिओ सर्वांना आवडला असेल, कारण पूजा, ऋतू सर्वजण दिसले. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर बोला बोला.
लाईक करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा. आणि असेच आमचे रोज व्हिडिओ बघा. हा? छान छान. चला येतो.
Bye bye.
ए, अण्णा, चल ना.
मित्रांचा पण दोन मिनिटं थांब.
चला चला. आलेले सर्व मित्र, चला पटापटा पटापट चला.
चला, तुमचं लाईव्ह करताय, चला.
<laughs>
अरे चला, मंत्री आले, एक अध्यक्ष आले, चला.
मंत्री काम आहे तुम्हाला.
बर्थडे त्यांचा आहे, तिचा आहे का?
तो विवो आला, विवो आला.
या पटापटा पटापट या.
त्याला हाईड करायला पाहिजे होतं रे यार.
चला रे पोरं, मध्ये पटापट.
मोठी गँग आली आता, तुम्ही करा आता बर्थडे पार्टी.
त्याला थांबा ना, अण्णा, अण्णा गाडी.
ए मम्मी,
या, यांचं पहिले
चला पार्टीला.
जिथून उठून आले तिथंच चला. खाऊन घे.
तुम्ही पहिले हा.
कोणाचा मोबाईल एवढा?
हे सर्व काही फ्रेंड त्यांचे आलेले होते, तर त्यांनी पण केक आणलेला होता. बर्थडे सेलिब्रेशन झालं, फोटोशूट झालं, मग ते निघून गेले. त्यानंतर मग आम्ही सर्वजण चाललो आहे हॉटेलला, सरस्वती हॉटेलला, सिन्नरमध्येच आहे ते. आज वुमन्स डे ना, त्यामुळे ऋतूच्या मिस्टरांनी पूजाला ऋतूला स्वयंपाकाला सुट्टी दिलेली होती. सर्वजण हॉटेलला येणार होते. आमचाही स्वयंपाक झालेला होता, जेवणही झालेलं होतं, पण ऋतूच्या पूजाच्या घरच्यांनी इतका आग्रह केला ना की चला चला, त्यामुळे मग मला यावं लागलं. पूजा बोलली की चल मग मी थोडंसंच खाय, आमच्यासोबत राहशील थोडा वेळ, त्यामुळे मग मी आली. साडेदहाच्या पुढे आम्ही हॉटेलला आलो, ऑर्डर दिली. त्यानंतर घरी जायला साडेबारा वाजले. घरी गेल्यानंतर मग मी लगेच झोपून घेतलं, कारण वेळच नव्हता माझ्याकडे व्हिडिओ एडिट करायला. त्यामुळे आजचा व्हिडिओ तुम्हाला फार उशिरा आलेला आहे, त्याबद्दल खरंच माफी मागते, कारण सकाळी उठल्यानंतर पण बरीच कामं होती.
सकाळची सर्व काही कामं आवरली, स्वयंपाक झाला, रेसिपी शूट झाली आणि त्यानंतर मी व्हिडिओ एडिटिंगला घेतला, त्यामुळे मग खूप उशीर झाला. चला, पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. अरे वा, हळूहळू हळूहळू ये, येते येते मग एकच नंबर. चला, आजच्या व्हिडिओची एंडिंग करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.